आम्ही 2 दिवसापूर्वीच साधारणपणे जाहीर केलं की रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर त्याच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता हा वितरित होण्याची सुरुवात होईल. कालपासून ती सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यावर कुठल्याही बाबतीतला अन्याय होणार नाही किंवा निधीच्या बाबतीमध्ये कुठली कमतरता पडणार नाही याची दक्षता तिन्ही म्हणजे मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय घेत आहेत. काल जी तटकरे साहेबांची आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची भेट झाली ती सदिच्छा भेट होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांनी NDAच्या सर्व घटक पक्षांची त्या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या बैठकीमध्ये सहभागी होण्यासाठी ही नेते मंडळी त्या ठिकाणी होते आणि सदिच्छा भेट झाली. पालकमंत्री पद असेल, इतर काही याच्यामध्ये त्या संदर्भामध्ये काही चर्चा असण्याचं काही कारण नाही, कारण महायुतीचे घटक पक्ष म्हणून किंवा महायुतीचं सरकार म्हणून फक्त एक पालकमंत्री पदच नाही, तो त्याच्यातला त्या एक संबंध याचा एक भाग आहे, पण ते काही संपूर्ण महायुतीच्या संदर्भातली काही एक मी काही अशी मोठी अडचण आहे असं त्या ठिकाणी काही समजत नाही. वेगवेगळ्या बाबतीमध्ये त्यांच्यामध्ये चर्चा ही नेहमी होत असते. वारंवार दिल्लीला ज्या वेळेला त्यांचा दौरा असतो त्याही वेळेला महायुतीच्या सगळ्यांमध्ये एकमेकांमध्ये संवाद त्या ठिकाणी असणं, जी काही 2-4 प्रॉब्लेम्स असतील याच्या व्यतिरिक्त एक व्यापक दृष्टिकोनातून त्यांच्यामध्ये चर्चा असणं हे त्या ठिकाणी.